Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विठ्ठलवाडी तेर येथील उबाठा कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. विठ्ठलवाडी तेर येथे उबाठा गटाचे उपसरपंच श्री महेश अंगद चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य श्री पवन मधुकर मळगे यांच्यासह श्री कृष्णा राजाभाऊ चव्हाण, श्री विठ्ठल भारत चव्हाण, श्री दिनेश पोपट मळगे, श्री राम पोपट चव्हाण, श्री शरद संपत्ती चव्हाण, श्री रामदास काकासाहेब भोरे आदी अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे पक्षात मनपूर्वक स्वागत करून त्यांना पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विठ्ठलवाडी तेर परिसरात भाजपची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत होत असून विकासाभिमुख आणि लोकहिताच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून कार्यकर्ते मोठ्या संख्येने भाजपा पक्षात सहभागी होत असल्याचं दिसत आहे. यावेळी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपा महायुतीच्या उमेदवारांना गावातून भरीव मताधिक्य देण्याचा ठाम निर्धार उपस्थितांना व्यक्त केला आहे. या प्रसंगी श्री नितीन काळे, श्री दत्ता देवळकर, श्री विशाल पाटील, श्री विजय हाऊळ, श्री परमेश्वर चव्हाण व सरपंच श्री राम देवीदास पांचाळ, श्री दीपक सरडे व श्री श्रीमंत शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद.